नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अकोला जिल्ह्यातील सर्व पिकांचा बाजारभाव बघणार आहोत. तर शेतमाल आहे हरभरा, आवक आहे 2598 क्विंटलची जात आहे लोकल. आज अकोला बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी भाव 5940 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 6433 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 6263 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे तूर, आवक आहे 1497 क्विंटलची जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 8500 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 12380 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 10,500 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे सोयाबीन, आवक आहे 5561 क्विंटलची जात आहे पिवळा. आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4133 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4480 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4358 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.